तयार केली. अशीच कविता यापुढे तयार करीत राहा. तुझ्या पाठीशी सदैव आशीर्वाद आहे.
चांगली केली कविता, अशीच कविता करीत जा, असंच प्रेम राहू दे सर्वावर.
अशी कविता खूप चांगली वाटली. या काळाची गरज आहे अशी विचारायचे तुझे विचार खूप चांगले वाटले. म्हणून अशी रचना तू नेहमी.
ऋतुजा, तुझी सकाळीच कविता ऐकली, खूप सुंदर कविता होती आणि त्या कवितेतून तू काकांचा जो उल्लेख केला तो खूप सुंदर केला आणि अशीच कविता करत राहू अशी कालिका चरणी प्रार्थना करते आणि स्वामी चरणी प्रार्थना करते.
ऋतुजा हिने खूप छान कविता केली. तिने तिच्या काकांविषयी ज्या भावना आहे त्या तिने त्या कवितेमार्फत भावना व्यक्त केलेल्या आहेत. खूप छान कविता केली ऋतुजा.
छान झाली. काकावरचं प्रेम पाहून मला खूप आनंद झाला व तू अशीच कविता लिहित राहो. देवाचरणी अशी प्रार्थना करतो व तू आजच कवीची.
तुझी कविता अप्रतिम आहे. सगळ्यांनाच तुझी कविता आवडली आणि मला तर खूप आवडली. आईवडिलांवर तर खूप सगळे प्रेम करतात, पण त्यापेक्षाही काका काकूवरचं प्रेम बघून खूप आनंद झाला आणि पुढच्या तुझ्या या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि स्वामीच्या चरणी प्रार्थना करते की तू अशीच मोठी हो.
किंवा नवीन दुकानातला दुकानदार शेजारी.
कशी वाटली ज्ञानंदा पोयम?
दीदी, मला कविता खूप छान वाटली. अशीच कविता एक माझ्यावर पण तयार कर.
Thank you. नक्कीच.
अतिशय सुंदर अशी कविता होती, मला तर खूप आवडली. नाईस पोयम दीदी, keep it up, well done.
वडिलांवर, आजी आजोबांवर सगळे पोयम तयार करतात, पण काकांवर काकूंवर शक्यतो कोणी करत नाही आणि ते तू केली.
तुझे पप्पांविषयी कविता बनवली, तुझ्या तू भावना ज्या व्यक्त केला, तो उल्लेख केला, ते फार म्हणजे फुल फुलवून दिसत होतं. या असं तुझे जे कौशल्य आहे याला अजून वाव मिळावी ही माझी सदैव श्री म्हसोबा महाराज आणि श्री कालिंका मातेच्या चरणी प्रार्थना राहील.
Thank you.
तुझी कविता खूप आवडली, कविता खूप सुंदर केली.
ऋतुजा, आज तू मामाविषयी जी कविता तयार केली ती कविता खूप छान व उत्तमरित्या वाटली मला. त्यामुळं तुझ्या कवितेस आमच्या सहृदय परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा व अशीच भविष्यात प्रगती करतो हीच आई भवानीची प्रार्थना.
तुझी कविता बनवलेली आहे त्याच्यातले खूप छान बनवलेली आहे. त्याच्यातले जे शब्द हे काळजाला लागणारे आहेत आणि तू जी कविता केली त्याच्यामध्ये काका काकूचे खूप कौतुक केलेले आहे आणि काकाचं तू याच्यामध्ये महत्त्व खूप टाकलेलं आहे. आईवडिलाप्रमाणे तू काकाला महत्त्व दिलेलं आहे आणि कविता तू माझ्या वाढदिवसानिमित्त तयार केली, त्यामुळं तू मला एक वेगळे शुभेच्छा दिलेल्या आहे आणि या शुभेच्छा मला खूप आवडल्या. वेगळ्या अशा कवितातून मला तू शुभेच्छा दिल्या. हे काका तुझ्या पाठीमागं सदैव तुला काकाचा आशीर्वाद आहे.
तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही मला सर्वांनी जे रिप्लाय दिले ते माझ्यासाठी खूप अनमोल आहेत. Thank you so much all of you. Your support means more than you know. Thank you so much.
Rutuja, तुझे हे शब्द काकाबद्दल जे बोलली ना, ते एकदम सुंदर असे होते. ते अंतर्मनाला भिडून गेले आमच्या. आणि एक काकाच्या नात्यानं मी पण विचार करायला लागलो का मी कुठं कमी पडतो आहे का तुमचे सगळ्याचं जसं केअर करण्यामध्ये कुठं कमी पडतो आहे का एक काकाच्या नात्यानं. मला विचार करायला भाग पडलो तू हे शब्द तुझे फार चांगलं वाटलं. आणि अशीच तू सुंदर कविता करत राहो आणि तुझे विचार शब्दाच्या मार्फत सगळ्याला कळू द्यावे आणि ते योग्य शब्दात कळू द्यावे हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
छान कविता करतेस, यापुढे तू अशीच कविता करत जा. ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तुझी कविता खूप सुंदर होती.
तू कविता खूप छान करतेस, अशीच कविता करत जा.
छान कविता लिहिली, मी वाचली आणि ऐकली, मला खूप आवडली. अशीच तू कविता लिहित राहा, तुला माझा खूप खूप आशीर्वाद.
तूने जो पोएम लिखी वो बहुत बहुत बढ़िया है. पोएम सुनकर मेरा मन और मेरी आँख दोनों भी भर आई और तुझे तेरे चाचा का ऐसा ही प्यार मिलो, यही मेरा आशीर्वाद है.
ऋतुजा, तू या काकावर बनवलेल्या कवितामध्ये माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की आपुलकीचं नातं आपोआप तयार होतं.